भारताचं शेजारी राष्ट्र असलेल्या आणि सध्या अराजक माजलेल्या नेपाळला आता तरुण पंतप्रधान मिळण्याची शक्यता आहे. कारण तरुणांच्या आक्रमक आंदोलनानंतर सध्याचे पंतप्रधान KP ओली पायउतार झालेत. पण मग नवे पंतप्रधान म्हणून कुणाच्या नावाची चर्चा आहे? हे नाव आहे balen shah यांचं. जेन झीनं ही मागणी केली आहे. बॅलेन उर्फ balendra shah हे नेपाळची राजधानी काठमांडूचे 15वे महापौर आहेत. पण विशेष बाब म्हणजे balen shah हे पेशानं एक इंजिनियर आहेत आणि एक रॅपर म्हणून ते तरुणाईमध्ये प्रसिद्ध आहेत. संगीत आणि काव्याची आवड असलेले balen shah तरुणांच्या गळ्यातले ताईत आहेत. काठमांडूचे स्वतंत्र उमेदवार किंवा अपक्ष उमेदवार म्हणून जिंकलेले balendra shah हे पहिले उमेदवार ठरले होते. आता याच balen shah यांचं नाव नेपाळच्या पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आहे. कोण आहेत हे balen shah आणि नेपाळच्या लोकांमध्ये ते इतके लोकप्रिय का आहेत? सगळं पाहूया सविस्तर या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat.com वर आपलं स्वागत आहे. नेपाळमध्ये सोशल मीडिया बंद करण्याच्या सरकारच्या निर्णयाला तरुणांनी जोरदार विरोध केला, इतका की या आंदोलनात तब्बल 20 जणांहून अधिकांना जीव गमवावा लागला. राजकीय भ्रष्टाचाराच्या विरोधात इथली जनता, खास करून तरुणाई, रस्त्यावर उतरली आणि मोठं आंदोलन पेटलं. या मुद्द्यावरून नेपाळचे सध्याचे पंतप्रधान KP ओली यांनी आपल्या पदाचा तात्काळ राजीनामा दिला. त्यामुळे आता त्यांच्या जागी नव्या पंतप्रधानांची निवड होणार आहे. यात अग्रस्थानी जे नाव आहे ते आहे balen shah यांचं. जेन झीनं balen shah यांच्या नावाचा आग्रह केलाय. balen shah यांचा जन्म 27 एप्रिल 1990 रोजी काठमांडूच्या नारदेवी इथं झाला. बॅलेन हे रामनारायण शहा आणि ध्रुवदेवी यांचं दुसरं अपत्य आहेत. बॅलेन यांचे वडील रामनारायण शहा हे आयुर्वेदिक डॉक्टर होते. ते नरदेवी आयुर्वेदिक रुग्णालयात कार्यरत होते. balen shah हे विवाहित आहेत. त्यांची पत्नी सफिना देखील डॉक्टर आहे, तसंच ती देखील कवयित्री आहे. बलेंद्र उर्फ balen shah यांचं प्राथमिक शिक्षण हे VS Niketan higher secondary शाळेतून पूर्ण झालंय. तर हिमालयन व्हाईट हाऊस इंटरनॅशनल महाविद्यालयातून त्यांनी पदवीचं शिक्षण घेतलं. कर्नाटकातल्या विश्वेश्वरय्या इंजिनिअरिंग कॉलेजमधून त्यांनी सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी घेतली आहे. इंजिनियर झालेल्या balen shah यांना अगदी लहानपणापासून संगीत आणि कवितेची आवड आहे, इतकी की त्यांनी 9वीत असताना त्यांचा पहिला संगीत अल्बम रिलीज केला. 2012 मध्ये सडक बालक हा balen shah यांचा पहिला अल्बम लोकप्रिय झाला. त्यानंतर 2013 मध्ये युट्यूबच्या बॅटल रॅपमध्ये ते सहभागी झाले आणि नेपहॉप वर्गात balen shah अधिक प्रसिद्धीला आले. पुढे तरुण वयातच बॅलेन यांना राजकारणाचे वेध लागले. 2022 साली झालेल्या निवडणुकीत नेपाळ काँग्रेसच्या सिर्जना सिंह यांचा त्यांनी पराभव केला आणि balen shah हे काठमांडूचे 15वे महापौर झाले. अपक्ष म्हणून निवडणूक लढवून ती जिंकणारे balen shah तिथले पहिले उमेदवार ठरले. पण प्रचारात आपल्या रॅपच्या माध्यमातून त्यांनी महिला विरोधी टिप्पण्या केल्याची टीका झाली. बॅलेन यांनी माजी महापौर राहिलेल्या सिर्जना सिंह यांचा पराभव करत महापौर पद मिळवलं.
महापौर म्हणून काम करताना balen Shah यांनी शाळकरी विद्यार्थ्यांसाठी मोठा निर्णय घेतला होता. त्यानुसार काठमांडूच्या शाळांमध्ये पाठ्यपुस्तक मुक्त शुक्रवार कार्यक्रम सुरू केला होता, ज्याचा उद्देश विद्यार्थ्यांना पुस्तकाबाहेरच्या जगाचं ज्ञान व्हावं हा होता. विशेष म्हणजे नेपाळमध्ये हिंदी चित्रपटांना बंदी घालण्याची मागणी करणारे balen Shah हेच होते. काठमांडू मेट्रोपॉलिटन शहराचे महापौर म्हणून balen Shah यांनी आदिपुरुष चित्रपटातल्या सीता या भूमिकेवरही प्रश्न उपस्थित केले होते. त्यांच्या म्हणण्यानुसार या चित्रपटात सीता ही भारताची कन्या असं म्हटलं होतं, पण सीता ही नेपाळच्या जनकपूरची असल्याचं balen Shah यांचं म्हणणं होतं. त्यासाठी त्यांनी आक्षेप घेतला होता. तर balen Shah जज असलेल्या एका हिप हॉप रियालिटी शोची देखील मोठी चर्चा झाली. यात एका पवित्र मुकुटाच्या वापरावरून balen Shah टीकेचे धनी झाले होते. तर फेरीवाल्यांवर केलेल्या कारवाईमुळेही महापौर म्हणून balen Shah यांची कारकीर्द वादग्रस्त राहिल्याचं दिसून आलंय. रस्त्यावर विक्री करणाऱ्या लोकांना हटवण्याचा त्यांचा निर्णय वादग्रस्त राहिलाय. balen Shah यांनी अखंड भारताच्या सीमांवरही आक्षेप घेतलेत. नेपाळचे माजी पंतप्रधान KP ओली यांच्याप्रमाणेच balen Shah सुद्धा भारत विरोधी वक्तव्यांनी कायम चर्चेत आलेत. दरम्यान नेपाळ सरकारनं फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप यासारख्या समाज माध्यमांवर बंदी घातल्यानं तिथं रोष निर्माण झाला. हजारो तरुणांनी काठमांडूमध्ये संसदेत घुसून जाळपोळ केली आणि नेपाळमधली अस्थिरता वाढली. त्यामुळे पंतप्रधान KP Sharma ओली यांनी पदाचा राजीनामा दिलाय. आता नवे पंतप्रधान म्हणून balen Shah यांचं नाव आघाडीवर आहे. जेनझीनं त्यांच्या नावाचा आग्रह केलाय. असं झालं तर नेपाळला सर्वात तरुण पंतप्रधान मिळणार आहे, ज्याचं वय अवघं 35 वर्ष इतकं असेल. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.